नमस्कार, मी Arvind Athalye. आज एका फार महत्त्वाच्या विषयावर मी तुमच्याशी बोलणार आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मी बद्रीनाथला गेलो होतो. संसाराला वैतागलो होतो. जे कोणी मला मार्गदर्शक होते त्यांनी मला इतका त्रास दिला की माझं जीवन संपलं तर बरं होईल अशी माझी हालत झाली होती. आणि मनशांती या दृष्टीने मी बद्रीनाथला गेलो. कुठेतरी मार्ग अध्यात्मात निघाला पाहिजे. आणि तिथे माझी परमानंद अवधूत या महात्म्याशी भेट झाली. परमानंद अवधूत हे प्रचंड पोचलेले ग्रस्त. त्याच्या आधी माझ्या आयुष्यात मी अनेक वर्ष हठयोगाचा अभ्यास केलेला होता, त्यामुळे मी योगमार्गातला आहे अशी माझी समजूत होती. कुठल्याही मार्गात गेला तर असा काही पगडा असतो त्या मार्गाचा, आणि तो असणं आवश्यकही आहे. हा पगडा तुम्हाला इकडे तिकडे वळू देत नाही. त्यामुळे मी योगमार्गातला आहे ही एक माझ्या मनाची जी ठाम समजूत होती ती समजूत त्यांनी काढून टाकली. मी त्यांना शरण गेलो, पायावर डोकं ठेवून रडलो, कारण आयुष्य माझं अतिशय विपरीत झालेलं होतं. मी तुम्हाला कल्पना नाही देऊ शकत तशी काय मी भोगलाय. पण अध्यात्मात जायचं असेल, आत्मचिंतन करायचं असेल तर ह्या सगळ्या बऱ्या वाईट सर्व गोष्टींचा अभ्यास करावा लागतो. अध्यात्म म्हणजे केवळ जाऊन समाधी लागली आणि सुख आहे असं नाही आहे. ते सुख मिळवण्यासाठी जे काही प्रचंड कष्ट करावे लागतात ते कष्ट नंतर सफळ पावल्यानंतर त्या कष्टांचं काही वाटत नाही, पण तोपर्यंत एक जन्मठेपच असते असं म्हणलं तरी चालेल. या परमानंदाने मला उपदेश केला की तू काही योगमार्गी नाही आहेस, तू आहेस भक्तिमार्गी. मला खरं म्हणजे हसायला आलं पहिल्यांदा की मी भक्तिमार्ग भक्तिमार्ग म्हणजे काहीतरी खालचा आहे अशी एक माझी समजूत. योगमार्ग म्हणजे फार मोठा. अष्टचक्र सप्तचक्र जागृत झाले, कुंडलिनी जागृत झाली आहे आणि काय प्रचंड आपली अशी एक मनाची काहीतरी ती समजूत वेडगळपणाची होती. नंतर मला समजलं, आयुष्यात लाता खाल्ल्याशिवाय माणूस शिकत नाही, त्या स्वतः खाव्या लागतात, दुसऱ्याच्या खाल्लेल्या पाहून आपण शिकत नाही. तर त्यांनी मला एक उपदेश केला की तू आता तुकारामांना अनुसर, तुकाराम हा तुझा आदर्श मान. भक्तिमार्गातला इतका मोठा आदर्श आपल्या महाराष्ट्रीयन संतांमध्ये कुठला दुसरा नाही आहे. मी अशी तुलना करत नाही आहे, परंतु तुकारामांनी जे भोगलं ते मला माहिती आहे. त्यामुळे तू तुकारामांचा आदर्श घे आणि त्यांना फॉलो कर.
मी काही तुझा गुरु नाही हे स्पष्ट सांगितलं त्याने. पायावर डोकं ठेवलं, रडलो घळाघळा की तुमच्या पदरी मी शरण आलो आणि मला इथे काही मिळालं नाही. मी अत्यंत निराश होऊन परत आलो. त्यावेळी अत्यंत मी व्यसनाधीनही झालेलो होतो. काय काय आयुष्यात भोगावं लागतं हे शब्दांनी सांगणं कठीण आहे आणि त्या माणसाबरोबर त्याच्या घरातल्यांनी काय काय भोगावं लागतं हेही शब्दात सांगणं कठीण आहे. परंतु त्यानंतर मी परत आलो. बेलसरेंचं एक तुकारामावरचं पुस्तक मला मिळालं. हे पुस्तक इंग्लिशमध्ये होतं, तुकाराम. आणि ह्या पुस्तकाचा मी अभ्यास केला. छोटं पुस्तक, परंतु ज्ञान हे काही फार मोठ्या ग्रंथांमध्ये पसरलं आहे असा भाग नाही आहे. गीता वाचली, अमुक वाचलं, तमुक वाचलं म्हणजे ज्ञान मिळतं अशी काहीही आवश्यकता नाही आहे. एक साधा छप्पन पानी पुस्तक होतं ते. परंतु तुकाराम काय आहे, त्याचं आयुष्य कसं सुरू झालं, कसं संपलं, कसे गुरूंनी त्याच्यावर कृपा केली, प्रत्यक्ष गुरूंनी देहाधारी येऊन कृपा नाही केलेली, ते सगळं मी आज तुम्हाला सांगण्याचा माझा मनोदय आहे. गुरुची कृपा झाल्याशिवाय काय होत नाही हो. आपण केवळ धडपड अडथळत राहतो, अडथळ्याची शर्यत खेळतो आपण आणि आपल्याला वाटतं आपण जाणार पलीकडे. मानसिक का असेना त्यांना गुरु होता. याचे वर्णन पुढे त्यांनी जे काही एक एक सुंदर त्यांचं जे वाङ्मय आहे अभंगाचं, अभंग ते भंग कधीच पावणार नाही, सृष्टी आहे तोपर्यंत ते अभंग राहतील, म्हणून त्याला अभंग म्हटलं. तर ह्या तुकारामांचा जेव्हा अभ्यास केला, त्याचे हालाचे जेव्हा वर्णन ऐकले, खरं म्हणजे सोळाशे आठ साली त्यांचा जन्म झाला एका व्यापारी कुटुंबामध्ये, परंतु संसाराची आवड नाही. एक बायको केली, ती दमावाली निघाली, दुसरी करावी लागली, ती बाळक भांडकट निघाली. संसारात जेव्हा सुख मिळत राहतात ना तेव्हा माणसाला देवाची आठवण येत नाही. त्यामुळे देव काय आहे याचा विचार केला पाहिजे. ते अनेक डोंगरावर भंडार भंडारा वगैरे डोंगरावर जात असत, बसत असत, आतून त्यांना विठ्ठलाची ओढ होती. विठ्ठल काय आहे हे समजलं पाहिजे. तुम्हाला एक माझा अनुभव सांगतो. एका चतुर्मासामध्ये मी धुळ्याला होतो. रोज अभंग म्हणण्याची माझी पद्धत होती. अभंग म्हणता म्हणता मन रंगून गेलं. कुठेतरी असं वाटलं आपण विठ्ठलमय झालेलो आहोत, सगळा प्रकाश पडलेला आहे, समोर विठ्ठल उभा आहे काळा.
डोळ्यातून घळाघळा अश्रू यायला लागले, अंग पुलकित झालं, काटा आला अंगावर, भडाभडा आतून रडायला यायला लागलं. आणि मग मी मोकळेपणाने रडलो. रडणं काही प्रत्येक वेळी वाईट वाटण्यानेच असतं असं नाही, आनंदाचंही रडणं असतं. प्रत्यक्ष परमेश्वर समोर आपण एकरूप झालो अशी भावना जेव्हा होते ना, तेव्हा अजूनही अंगावर काटा येतो की हे काय झालं असेल. आणि त्याचवेळी माझे गुरुंनी मला सांगितलं की अरे ह्या काळ्याच्याही पुढे घेऊन जाणार आहे मी तुला. गुरूंचा अधिकार केवढा असतो पहा, विठ्ठलाला काळ्या म्हणून त्याच्याही पुढे मी तुला नेणार आहे. याचा अर्थ आपल्याला समजत नाही. काळा म्हणजे काय हो आणि पांढरा म्हणजे काय? साधा शास्त्रीय प्रयोग आहे. सात सप्तरंग गोल गोल जर जर फिरवले गरा गरा तर तो पांढरा रंग दिसतो, मग ते हिरवा निळा काळा हे दिसत नाहीत. तसं काळा म्हणजे ॲब्सेन्स ऑफ एव्हरी कलर, जिथे कसलाच रंग नाही, अदृष्टाकडे जो नेणार आहे, जो तुम्हाला अव्यक्ताकडे नेणार आहे, जो तुम्हाला कशात काही नाही, शून्य आहे सगळं हे दाखवणार आहे, असा तो काळा रंग आहे. विठ्ठल काळा आहे, देवी काळी आहे. अशी करून जी येते ना काली, ती सुद्धा काळी आहे. ह्या काळ्या देवता सोप्या वाटतात, परंतु ह्या प्रसन्न करायला अत्यंत कठीण आहेत. भयंकर त्यासाठी प्रयत्न आणि शारीरिक बल लागतं त्याला, मानसिक बल लागतं. उपासनेला बलाशिवाय होत नाही. नायमात्मा बलहीनेन लभ्यः, ज्याला बल नाही त्याची उपासना होऊ नाही शकत. प्रचंड कष्ट लागतात, प्रचंड श्रद्धा लागते आपल्या गुरुवर. ही श्रद्धा असेल तेव्हाच उपासना होते. हे बल असेल मानसिक तेव्हाच उपासना होते. अनेक प्रकारचे प्रसंग येतात, जीवावरचे प्रसंग येतात. काही वेळा तर मी प्राणायामाचा अभ्यास केला, मला माहिती आहे. कुंभक जेव्हा वाढवला जातो ना तेव्हा अंग असं तरतर तरतर करायला लागतं, उष्णता होते अंगामध्ये, अंगाची अशी सालटी जात असत, इतकी उष्णता. तर हे सहन सगळं करायला इतकं सोपं नाही आहे. तेव्हा हा जो तुकारामांचं जे चरित्र बेलसरे सरांनी जे समोर मांडलं, हे एक अत्यंत आदर्श असं चरित्र होतं. तुकारामांनी काय काय परिश्रम केले, त्यांची फिलॉसॉफी काय, आपल्या अभंगामध्ये त्यांनी आपलं हे सगळं लिहिलेलं आहे तुकारामांनी. विनोबांनी तुकारामांच्या एक अभंगाचं पुस्तक प्रसिद्ध केलं आहे. तीनशे निवडक त्यातले अभंग तुकारामांचे मी फार मोठे जाडे जाडे ग्रंथ जरी वाचले नसले तरी काही जे काही थोडं वाचलं आहे त्याच्यात मी सांगू शकतो तुम्हाला की तुकाराम प्रेमाची मूर्ती, माऊली. माऊली कसं प्रेम करते समोरच्यावर, त्याचा दोष असो गुन्हा असो काही त्याच्यामध्ये सगळं असं सगळं विसरून माऊली तुमच्यावर प्रेम करते, निस्पृहपणे करते, तुमच्याकडून कसलीही अपेक्षा न करता करते. साधा सांगितलं त्यांनी कसं वागावं. तुकारामांचे अभंग अत्यंत काय आता त्याचं वर्णन काय, मी पामर आहे नाही मला याच्याकरता. पुण्य ते जाणारे भाईनो परोपकाराचे, परपीडा परनिंदा रे खरे पाप तयाचे. साधी व्याख्या ही व्यासाने केलेली व्याख्या आहे. पुण्य ते जाण, पुण्य जे कराल, परोपकार जे कराल, परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम, ही व्यासांची व्याख्या तुकारामांनी त्याच्या अभंगात लिहिलेली आहे की परपीडा परनिंदा हे खरं पाप आहे. नकळत आपण ती पापं करत असतो, पुण्याकडे जायचं आपण विसरतो. दुसऱ्यावर उपकार करावे, अन्नदान करावे, हे जे संत ओरडून ओरडून टाहो फोडून सांगतात हो, पण आपलं लक्ष नसतं. साधन तयासी साधे रे ज्याची बुद्धी स्वाधीन, पराधीन आहे घात रे थोर जाण संबंधी. पराधीन पराधीन आपण असू, आपल्या वासनांच्या अधीन असू, त्याला पराधीनता म्हटलेलं आहे. तर हे नको आहे, त्याच्यापासून अलिप्त राहणं आवश्यक आहे. स्वहित तेणीची केले रे भूती देखिला देव, अनहित तयाचे झाले रे आणि अहंभाव. अहंभाव जर असेल, मी कोणी आहे, मी उपासना करतो, मी या मार्गात आहे, माझ्यामुळे माझ्या सातपुड्यांचा उद्धार होणार आहे, असं ज्याला वाटतं तिथे शून्य, हे लक्षात ठेवा. जाणता त्यासी बोलीजे सारे सार लक्षण, नेणता त्यासी बोलीजे वाद करी भूषण. वाद नाही तिथे कुठला. प्रचंड विश्वास आपल्या गुरुवर, त्याच्या मनात कसली शंकाच यायला नको. गुरुने अमुक सांगा, अमुक म्हणजे अमुक. गोंदवलेकरांना सांगितलं, हे पोरं खेळतायत, तुकाईनी सांगितलं, तुमचा तो प्रसंग तुमच्या समोर असेल, अरे पोरं खेळतायत, घाल त्यांना खड्ड्यात मातींवर माती पसरून दे, होईल का तुमची एवढी ताकद? पण गुरुवर विश्वास, प्रचंड विश्वास गोंदवलेकरांचा होता. आणि त्यांनी तसे तुकाईने सांगितले त्याप्रमाणे शब्दशः केलं. आणि हे करताना विचार नाही केला की हे काय होईल, हे पोरं जातील काय, यांचं काय होईल, याचाही विचार नाही केला. गुरुचा शब्द आहे, त्याची जबाबदारी गुरुची आहे. हा विचार करून त्यांनी ते कृत्य केलं. आणि ती खरी परीक्षा होती. गुरु कशी परीक्षा पाहतील हे नाही सांगताय.
तुम्हाला ते आनंदाने सगळं ठेवतील आणि आनंदाने सगळं देतील असं नाही आहे. वाभाडे तुमचे काढले जातील, तुमची परकीर्ती अपकीर्ती होईल, तुम्हाला काय काय बोललं जाईल, समाज तुमचे वाभाडे काढेल, लचके तोडेल तुमचे. हे सगळं आहे त्या. गुरु काय करेल, कुठल्या मार्गाने तुम्हाला नेईल हे नाही सांगतायत. हा मार्ग खोल ते वचन गुरुची जो गिळूनी बैसे, उथळ धीर नाही अंगिरे म्हणे होईल कैसे. उथळ होऊन चालत नाही, धीर पाहिजे. धीर म्हणजे वाट पाहण्याची सवय, तितिक्षा. हे तितिक्षा अंगात आणणं अत्यंत आवश्यक आहे. उदार तोची जीवभाव रे ठेवी देवाचे पायी. तो उदार होतो, आपला जीवभाव देवाच्या पायी ठेवतो, गुरुच्या पायी ठेवतो. कृपण त्यासी बोलीजे पडे उपा उपाधी ठाई. गोड तेची एक आहे रे सार विठ्ठल नाम. विठ्ठल नामाशिवाय दुसरं काही गोड नाही. विठ्ठल नाम हेच सर्वश्रेष्ठ. विठ्ठला इतकं दुसरं काहीही नाही, केवळ विठ्ठल. हा जो भाव आहे, विठ्ठल गोविंदमय आपण होऊन गेले ते ते आणि तुकाराम, तुका झालाच विठ्ठल असं म्हणतो आपण, की तुकाराम आणि विठ्ठल यात फरकच नाही राहिला. तुकाराम विठ्ठल झाला. इतकं एकरूप आपल्या गुरुशी, आपल्या देवतेशी होता आलं पाहिजे. तुका म्हणे मना धरी रे संत संग तिसोई, न लगे काही करावे राही विठ्ठल. काही मग करावं लागत नाही, एकदा शरण जा. शरण गेल्यानंतर तुमची काळजी तो करणार. हे शरण जाणं हे फार महत्वाचं आहे. हे शरण तुम्ही जाऊ शकले पाहिजे. आणि जो शरण गेला गुरुला त्याचा बेडा पार. हे जे आहे सगळं आता पुढे तुकारामांनी काय म्हटलं त्याच्यावर काय काय त्या प्रसंग आले आहेत बघा तुम्ही. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळे पीडा केली. कसा संसार झाला तुकारामाचा. एक मुलगा एक मुलगी होती, त्याला संसार होता सगळा त्याचा संसार. काय आपण लग्न झाल्यावर बायका मुलं असली म्हणजे संसार म्हणतो. अरे जंगलात गेला तरीही संसार असतोच. संसार कोणालाही चुकला नाही. या जगामध्ये आल्यानंतर उठून दोन घास खावे लागतातच. ते मिळवण्यासाठी जे काय परिश्रम कराल तो सगळा संसारच आहे. कोणालाही हा संसार चुकलेला नाही. अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संसार. बरे झाले देवा बाईल कर्कशा. काय म्हणतोय पाहतो आपल्या बायको कर्कशा आहे ते किती चांगलं आहे. त्यामुळे विठ्ठला माझं तुझ्याकडे लक्ष राहतं, तुझी आठवण मला त्यामुळे येते. बरी हे दुर्दशा जनामध्ये. लोकांनी असं खाल्लाय फाडून त्यांना. त्यांच्या काळात काय कोणा ज्ञानेश्वर असो, तुकाराम असो, कुठलाही संत असो, ह्याला लोकांनी छळलेलं आहे त्यांच्या त्यांच्या कार्य का काळामध्ये. बरे झाले जगी पावलो अपमान, बरे गेले धन ढोरे गुरे.
सगळं सर्वस्व गेलेलं आहे त्याचं, संसारात काही उरलंच नाही. इकडून तिकडून लाता, बरे झाले नाही धरली लोकलाज, बरा आलो तुझा तुझा शरण देवा. बरे झाले तुझे केले देवाईल, लेकरे बाईल उपेक्षिली. लेकरा बायका लेकरांना उपेक्षा केली मी, मी केवळ तुझा ध्यास घेतला. हे परमेश्वरा, हे विठ्ठला, केवळ तुझा ध्यास हीच माझी उपासना आहे. तुझ्याशी एकरूप होणं हीच माझी उपासना आहे. तुका म्हणे बरे व्रते एकादशी केले उपवासी जागरण. एकादशीचं जागरण, एकादशी म्हणजे विष्णूचं हे आहे, म्हणजेच विठ्ठल. आणि मग काय झालं? सद्गुरु राये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाणा ठेवीला कर. शेवटी भेटले गुरु. एवढी तपश्चर्या जी काय केली विठ्ठलानी करून घेतली, गुरुनी अज्ञात राहून करून घेतली, त्याला कुठेतरी फळ आलं. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खूण माळिकेची. काय नाव सांगितलं? राघव चैतन्य केशव चैतन्य, हा चैतन्य परंपरेतले गुरु त्यांना मिळाले. बाबाजी आपले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण, आपलं नाव सांगितलं त्यांनी बाबाजी, आणि कुठला मंत्र दिला? रामकृष्ण हरी. राम असो कृष्ण असो हरी असो, हे सगळे त्या विष्णूची विठ्ठलाची रूपं आहेत. हो, विठ्ठलाचं जेव्हा दर्शन घडलं त्याला, शंखचक्र गदा पद्म, पहा हो तुम्ही किती श्रेष्ठ आणि किती त्यात रंगून जातो माणूस. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केली केला अंगीकार तुका म्हणे. त्यांनी दिवस सांगितला की माघ शुद्ध दशमी गुरुवार होता, अशा वेळी त्यांना ती उपासना मिळाली. आणि मग काय झालं? माझी मनीचा जाणोनिया भाव तो करी उपाव गुरुराव, आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नोहे गुंफा काही कुठे. मनाचा भाव गुरु जाणतो तेव्हाच गुरु भेटतो, तोपर्यंत अत्यंत कष्ट करावे लागतात तुम्हाला. बाजारात गेला आणि गुरु केला, सहज गेलो मी अमुक या ठिकाणी गेलो आणि मला गुरु मिळाले हो, असं होत नाही. मनाची तेवढी तुमची ताकद, शरीराची ताकद, शुद्धी हे असल्याशिवाय काही होत नाही. हे जे काय होत आहे हे त्याला तसा अर्थ काय नाही. तुम्ही वर्षानुवर्षे घासा आणि पुढे काय येत नाही हे दिसतं तुम्हाला हळूहळू. जाती पुढे एक उतरले पार हा भवसागर साधू संत, हा भवसागर पार पडण्याला हे साधू संत हे गुरु मदत करत असतात. जाणत्या नेणत्या ज्या जैसी आवडी उतार सांगटी तापे पेटे, तुका म्हणे मज दावियला तारू कृपेचा सागरू पांडुरंग. पांडुरंग हा कृपेचा सागर आहे.
काय त्याचं वर्णन करावं पांडुरंगाचं. आणि मग नामदेवानी त्यांना स्वप्नामध्ये सांगितलं, नामदेव केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येऊन या. नामदेव स्वतः पांडुरंग बरोबर स्वप्नात आले. केवढं भाग्य असलं पाहिजे, केवढी तितिक्षेचा, केवढा वर्षानुवर्ष त्यासाठी त्यांनी घालवलेली असली पाहिजे. संसाराकडे पूर्ण दुर्लक्ष केलं त्यांनी. सांगितलेले काम करावे कवित्व वाऊगे निमित्त बोलोने. नामदेवानी त्यांना कवित्व करायला सांगितलं. तुकाराम बरोबर होते, विठ्ठल. शेवटील स्थळ नीच माझी वृत्ती, आधारे विश्रांती पावईन तुका नामदेवा पायी तुकया स्वप्नी भेटी, प्रसाद हा पोटी राहिला असे. नामदेवानी स्वतः स्वप्नात येऊन भेट दिली, कृपा प्रसाद केला आणि मग त्यांना काव्य सुचायला लागलं. काव्य सुचताना मग काय झालं हो, त्याचे वर्णन प्रत्यक्ष समोर श्रीहरी आहेत, रूप पाहतायत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवून या, तुळसीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराचित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. अहो नाही हो असं सांगतायत, हे शब्दामध्ये नाही बसत. शब्दामध्ये तुकारामांनी बसवलं हे ते महान संत होते म्हणून. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कल्पना करा तुम्ही, समोर पांडुरंग आहेत प्रत्यक्ष विटेवर उभे असलेले. कसे आहेत? दोन्ही कर कटावर ठेवलेले आहेत. तुळसी हार गळा गासे पितांबर, पितांबर नेसलेला आहे, गळ्यात तुळसी हार आहे. आवडे निरंतर हेची ध्यान. असं जे ध्यान ज्यांनी बघितलं हो विसरून गेले. हे ध्यान अतिशय महत्वाचं ध्यान आहे. तुका म्हणे माझे हे सर्व सुख, अहो तेच माझं सुख आहे, केवळ मी पांडुरंगाचं मुख पाहतोय हेच माझं सुख आहे.